माढ्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला असून मतदारसंघाच्या निकालात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील 41 गावातून माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपली ताकद आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांच्या पाठीशी उभी केली आहे. दुसरीकडे माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक असणारे संजय कोकाटे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे यांनी अभिजित पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे माढ्यात शिंदे आणि पाटील यांच्यात काटेकी टक्कर होताना दिसतीये. सोलापूर जिल्ह्यात Madha मतदारसंघाची लढाई ही सर्वाधिक प्रतिष्ठेची झाली असून मोहिते पाटील आणि बबनराव शिंदे दोघांनीही आपली ताकद पणाला लावली आहे. त्यामुळे माढ्याच्या लढतीकडे आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. आमदार बबनराव शिंदे यांनी मुलाच्या निवडणुकीसाठी आतापर्यंतची सर्व राजकीय पुण्याई कामाला लावली आहे. एक एक मत जोडण्यासाठी ते कठोर परिश्रम घेताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी बबनराव शिंदे यांनी पंढरपूरचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांची भेट घेऊन विधानसभा निवडणुकीत मुलाला पाठिंबा देण्याची विनंती केली होती. त्यानुसार परिचारक यांनी आमदार बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिलाय. पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे प्रणव परिचारक यांच्या उपस्थितीत रणजित शिंदे यांच्या प्रचारासाठी सभा झाली. त्यात सभेत प्रणव परिचारक यांनी परिचारक आणि शिंदे कुटुंबियांचे अनेक वर्षाचे ऋणानुबंध आहेत, त्यामुळे Madha मतदारसंघात अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांना परिचारक कुटुंबानं आपला पाठिंबा जाहीर केला आहे असंही सांगितलं. त्यामुळे बबनराव शिंदे यांनी माजी आमदार परिचारक यांची घेतलेली भेट फलदायी ठरली आहे. आमदार बबनदादा शिंदे यांना आव्हान देणारे अभिजीत पाटील यांच्यासाठी Madha तालुक्यातूनही बळ मिळतंय. तुतारीच्या चिन्हावर माढ्यातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे संजय कोकाटे यांनी शरद पवारांबरोबर कायम राहण्याचा निर्णय घेत अभिजीत पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. माढ्यातील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भारत शिंदे यांनीही अभिजीत पाटील यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करणार असल्याचं सांगितलंय. परिचारक यांच्या माध्यमातून बबनदादा शिंदे यांनी बेरजेचं राजकारण केलं असलं तरी अभिजीत पाटील यांनीही माढ्यातून गोळाबेरीज सुरू केली आहे. त्यामुळं माढ्यातून तुल्यबळ लढत होण्याची शक्यता आहे.